नमस्कार, सहज सुगरणमध्ये आपले स्वागत आहे. आज मी सहज सुगरणमध्ये आपल्याला चिकनचा एक वेगळाच असा प्रकार करून दाखवणार आहे. इथे मी लुसलुशीत दही चिकन बनवून दाखवणार आहे.
हे चिकन अतिशय कमी मसाल्यामध्ये आणि कोणतेही वाटण न वापरता कमी तिखटामध्ये मी इथे बनवलेले आहे. तर हे चिकन खाल्ल्यानंतर आपल्याला जळजळ वगैरे, पित्ताचा त्रास असं काहीच होणार नाही. सर्वांना हे चिकन खाण्यासारखे आहे, लहान मुलांना देखील, वृद्धांना देखील. तर मी ते कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालून गरम करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि हे खडे मसाले मी इथे अर्धा चमचा मिरी आणि 2 दालचिनीच्या स्टिक घेतलेल्या आहेत आणि 2 वेलची थोड्याशा फोडून टाकलेल्या आहेत. आणि हे असे मी मोठे मोठे 4 ते 5 असे कांदे चिरून घेतलेले आहेत. असे मोठेच चिरायचे, एकदम असे बारीक चिरायचे नाहीत.
अशाच सहज सोप्या रेसिपींसाठी Sahaj Sugaran चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा.
एकदम असं रेशमी असे चिकन दिसते आणि ते दिसण्यासाठी देखील इथे मी अर्धा चमचा हळद आता यामध्ये मी घालणार आहे. तर असा गुलाबी हा कांदा झालेला आहे. अजून असा मऊ मऊच असा आपण कांदा इथे भाजून घ्यायचा आहे. आणि इथे मी 1 किलो चिकन असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, ते आता मी इथे याच्यात घालणार आहे. त्याच्या आधी मी आता अर्धा चमचा हळद घालते. तर आपण हे चिकन असेच टाकायचे नाही, आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे. आता इथे मी आले लसूण पेस्ट मिक्सरवर अगदी बारीक अशी वाटून घेतलेली आहे. आले आणि लसूण एकत्रच वाटलेले आहेत. 3 चमचे आले लसूण पेस्ट मी इथे वापरलेली आहे. आणि या हळदीचा कलर पहा किती छान आलेला आहे. आपला हा कांदा देखील आता ट्रान्सपरंट असा दिसत आहे आणि एकदम असा कलर छानच दिसत आहे पहा. आणि इथे मी मिरे वगैरे वापरलेले आहेत, त्यामुळे इथे तिखट जास्त वापरायचं नाही. तर असं एकदम असं लुसलुशीत गुलाबी कलरचं पहा कसं चिकन छान दिसत आहे. आमच्या इथं खूप छान असं चिकन मिळते. तर मी आता हे चिकन याच्यात घालून घेतलेले आहे आणि आपण असं हलवून घ्यायचं एकसारखं. गॅसची आच देखील आपण मीडियमच ठेवायची आणि असं एकसारखं हलवून घेतल्यानंतर सगळं असं मिक्स करून घ्यायचं. पहा कलर याचा किती सुंदर दिसत आहे आणि असा ट्रान्सपरंट हा कांदा भाजल्यामुळे देखील एकदम छान असा कलर आलेला आहे. आणि मोठा मोठा कांदा चिरून घालायचा, एकदम बारीक कांदा घालायचा नाही. हे जे एक मेन टीप आहे इथं, त्यामुळे आपल्याला बाकीचे मसाले जास्त वापरावे लागत नाहीत. आता मी 1 किलोसाठी इथे 3 चमचे असे छोटे, माझ्याकडे छोटे चमचे आहेत, ते 3 चमचे मी मीठ वापरलेले आहे. आता मीठ घातल्यानंतर देखील असं हलवून घ्यायचं, सगळे फोडींना ह्या मीठ लागलं पाहिजे आपल्या. आणि मीठ असं घातल्यानंतर हलवून घ्यायचं व्यवस्थित आणि याला ह्या मिठाचं पाणी सुटून द्यायचं. आणि त्यासाठी इथे मी एक थोडा वेळ आता इथे झाकण लावून ठेवणार आहे.
असे झाकण लावून ठेवल्यानंतर एक 10 मिनिटांनी परत आपण पाहायचं. हे पहा, असं पाणी सुटलेलं दिसत आहे. असं हळद घातल्यामुळे याचा कलर पण एकदम छान दिसतोय. हे पहा, असं आपलं आता हे चिकन थोडंसं शिजलेलं आहे, अजून थोडं शिजवून द्यायचं आहे या चिकनच्या फोडी. तर अशा सहज आणि सोप्या रेसिपींसाठी Sahaj Sugaran चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे हे अशा चांगल्या चांगल्या रेसिपी आम्ही पाठवत आहे, त्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आता हे चिकन आणि मी हलवून घेतलेले आहे आणि थोडा वेळ झाकून ठेवायचे आणि एक 10 मिनिटांनी पाहिलं तर आपल्याला इथे हे पहा, असे हे पाणी सुटलेले दिसत आहे चिकनला आणि यातलं थोडी पाणी आटलेलं देखील आहे आणि आपलं चिकन इथं शिजलेलं आहे. आता किती छान असं चकचकीत दिसत आहे पहा, असं चकाकी आलेले आहे आणि एकदम असा वास सगळीकडे फ्लेवर एकदम छान असा सुटलेला आहे. तर हे कमी मसाल्यातील तिखट आपण नक्कीच ट्राय करून पहा. आता हा आषाढ महिना चालू आहे आणि श्रावणाच्या आधी तुम्ही नक्कीच हे बनवा. तर इथे मी अजून थोडीशी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा मिरची पूड घातलेली आहे आणि भाजून घेतलेल्या जिऱ्याची अशी मी इथं ड्राय मसाला केलेला आहे सगळा, बाकी कुठलाही मसाला वाटणाचा नाही वापरलेला आहे. तर जिरेपूड अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा आणि मिरपूड देखील एकदम बारीक करून घेतलेली आहे मिक्सरवर, ती अर्धा चमचा वापरलेली आहे. बाकी कुठले मी तिखट इथं वापरलेले नाही. इथे कलरसाठी फक्त अर्धा चमचा मिरची पूड आपण वापरायची आहे. बघा किती छान असा कलर दिसत आहे याचा आणि हे असं असं एकदम असं मस्त असा कलर आणि वास तर इतका छान याचा सुटलेला आहे आणि आपलं हे असे चिकन एकदम छान दिसत आहे. असं वाटायला लागले की आपण हे खावंच आता. तरी पण आपण इथं एक आता आपला मेन इन्ग्रेडियंट वापरणार आहे, तो म्हणजे दही. तर हे दही मी थोडा वेळ कापडामध्ये बांधून ठेवले होते किंवा आपण गाळणीतसुद्धा गाळून घेऊ शकता. एक थोडा वेळ गाळण्यात असं दही घालून ठेवायचं एक वाटीभर आणि त्यातले पूर्ण पाणी गेल्यानंतरच मी हे थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडं फिरवून घेतलेलं आहे. मग ते असे एकदम असे मेल्ट चांगले होते आणि तसेच दही न घालता असे मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेतल्यानंतर हे एकदम असं मुलायम असं दही होतं आणि आपल्या चिकनमध्ये एकदम सगळे असे मेल्ट होते. पहा कसं एकदम छान आता चिकनचा इथं रंग बदललेला आहे दही घातल्यानंतर. आणि हे दही घालून झाल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि आता थोडा वेळ अजून मी इथे हे चांगले शिजण्यासाठी याला दणकून वाफ येण्यासाठी ठेवलेले आहे. आणि एक 10 मिनिटांनी पाहिले तर पहा ह्याला असे वरती तेल सुटलेले आहे आणि वाफ देखील अशी चांगली आलेली आहे आणि हे आपले आता चिकन एकदम असे चांगले तयार झालेले आहे खाण्यासाठी.
आता मी इथे सर्विंग प्लेटमध्ये देखील हे चिकन काढून घेणार आहे. आणि त्याच्या आधी इथे मी कसुरी मेथी घालायची विसरले, तर आता मी हे रोस्ट करून घेतलेली आहे कसुरी मेथी, ते हातावरती थोडी चोळून घातलेली आहे. कसुरी मेथीमुळे सुद्धा ह्याला वास एकदम छान येतो. आणि आपली ही हिरवी गार अशी कोथिंबीर थोडीशी चिरून घेऊन मी आता वरतून पेरलेली आहे. तर इतका छान असा सुवास पसरलेला आहे.
आणि ह्या रेसिपीला शिजायला सुरुवातीला चिकन शिजायला एक 20 मिनटं लागतात आणि पूर्ण रेसिपी त्यानंतर आपण जी दाखवलेली आहे मसाला वगैरे घालून तर ती एक 10 मिनटे आपण ही सगळी पूर्ण रेसिपी 25 ते 30 मिनटापर्यंतच बनवू शकतोय आपण. इतक्या झटपट अशी ही तयार होते चिकन. हे पहा किती छान दिसते, अगदी तोंडाला पाणी सुटते हे पाहिल्या पाहिल्या, इतकं छान हे असं आपण लुसलुशीत चिकन पाहताय. पहा किती छान झालेलं आहे. तर आपण इथं आता मी सर्विंग प्लेटमध्ये हे काढून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये वरतून थोडासा मी मसाला टाकलेला आहे. तर ही रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा आणि आमच्या Sahaj Sugaran चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा आणि असेच आमच्या ह्या सर्व रेसिपी आपण पाहत जा.